धुळे तालुका पोलिसांनी बॅटरी चोर पकडला. वाहनांची बॅटरी चोरी करणाऱ्या टोळीला धुळे तालुका पोलिसांनी जेरबंद केले असून त्याच्याकडून 12 ते 25 सप्टेंबर 2024 दरम्यान चाळीसगाव रोडवर विंचूर तालुका धुळे गाव शिवारात पार्किंग केलेल्या 12 बॅटरी अज्ञात चोराने लांबविल्या होत्या. या प्रकरणी जितेंद्र प्रसाद यांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी किशोर खैरनार, कुणाल पानपाटील, उमेश पवार, ललित खडगे, मनोज शिरसाट, विशाल पाटील, धीरज सांगळे यांच्या पथकाकडून गोपनीय माहिती काढली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपासाला गती दिली आणि शकील शेख सलीम शेख उर्फ शकील सेंदवा वय 38 राहणार बाबानगर नटराज टाकीसमोर यास अटक केली. त्याने लगेच या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून 18,000 रुपये किमतीच्या 2 बॅटरीसह इतर बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या असून शकील शेख सलीम शेख उर्फ शकील सेंधवा याने त्याच्या अन्य साथीदारांच्या मदतीने विविध ठिकाणी चारचाकी वाहनातून बॅटरीची चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणात 12 बॅटरी हस्तगत करण्यात आल्या असून गुन्हा करतेवेळी वापरलेले चारचाकी वाहन व त्याच्या साथीदारांबाबत माहिती दिल्याने त्याने वापरलेले वाहन त्याच्या साथीदारांचाही माग करत असल्याचे समजते.